तुपकरांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा. पीक विमा, कर्जमुक्ती व फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाईसाठी शेतकरी आक्रमक. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली बुलढाणा जिल्ह्यातील malkapur उपविभागीय कार्यालयावर आज 3 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांनी धडक दिली. malkapur परिसरात डॉक्टर प्रफुल्ल पाटील नामक व्यापाऱ्याने शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. शेतकऱ्यांची 90 कोटीपेक्षा जास्त रक्कम घेऊन हा व्यापारी फरार झाला आहे. या व्यापाऱ्यावर कठोर कारवाई करून शेतकऱ्यांचे पैसे वसूल करून द्यावे अशी आग्रही मागणी तुपकरांनी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केली. त्याचबरोबर गेल्या वर्षीचा 100% पीक विमा व नुकसान भरपाई मिळावी, जंगली जनावरांपासून संरक्षणासाठी शेतीला कंपाऊंड मिळावे, वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीची दावे तातडीने निकाली काढावेत, गेल्या वर्षीचा सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल 3000 रुपये भाव फरक मिळावा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करण्यात यावी यासह इतर मागण्यांसाठी malkapur उपविभागीय कार्यालयावर शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. यावेळी रविकांत तुपकरांनी आक्रमक भूमिका घेत आज शांततेच्या मार्गाने आलो, लवकरात लवकर मागण्यांसंदर्भात निर्णय न घेतल्यास राज्यव्यापी आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा दिला.
नव्हता, ही शेतकऱ्यांची धडक होती. आमचा मोर्चा कसा असतो हे तुम्हाला भविष्यकाळात काय पाहायला मिळेल. ही शेतकऱ्यांची धडक होती, हे धडक आंदोलन होतं. या भागामध्ये डॉक्टर प्रफुल्ल पाटील नावाचे एक व्यापारी आहेत, त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जवळपास 90 कोटी रुपयांनी शेतकऱ्यांना गंडा घातला, कापूस घेतला आणि पैसे दिले नाही, ते फरार झालेले आहेत. मागे सुद्धा काही दिवसांपूर्वी जग्गू डॉन नावाचा एक व्यापारी होता, त्यानं सुद्धा शेकडो कोटींनी शेतकऱ्यांची फसवणूक केली, कापूस घेऊन, सोयाबीन घेऊन आणि पैसे दिले नाही. याला सरकारने आळा घातला पाहिजे. या कायद्यामध्ये बदल करून यांना फाशीची शिक्षा झाल्या तरतूद केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि हे पैसे वसूल करून सरकारने आम्हाला दिले पाहिजे, बाजार समितीने हे पैसे आम्हाला दिले पाहिजे, त्यांची जबाबदारी आहे, ही सुद्धा आमची मागणी आहे. दुसरं, पीक विम्याची रक्कम अतिशय अल्प मिळालेली आहे, 100% सरसकट विमा मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती मिळाली पाहिजे. अंबानी अदानीचं कर्ज जसं माफ करता तसं आमचंही कर्ज माफ करा. आणि सोयाबीन कापसाला जो कमी भाव तुम्ही मागच्या वर्षी दिला त्याच्या बदल्यात आम्हाला प्रति क्विंटल 3000 रुपये भाव फरक रक्कम दिली पाहिजे. हेक्टरची मर्यादा न टाकता जेवढं नुकसान झालं आमचं तेवढं पूर्ण दिलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. शेतीला मजबूत कंपाऊंड करून दिलं पाहिजे जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी. घरकुलांचं रखडलेलं अनुदान हे सुद्धा पूर्ण आम्हाला दिलं पाहिजे. यासह अनेक मागण्या घेऊन आज हे धडक आंदोलन या ठिकाणी झालं. आक्रमकपणे लोक या ठिकाणी रस्त्यावर उतरले. 8 दिवसाच्या आत जर का या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर 8 दिवसानंतर आज महात्मा गांधींच्या मार्गाने आलो, 8 दिवसानंतर भगतसिंगाच्या मार्गाने हजारो शेतकऱ्यांना घेऊन चाल केल्याशिवाय राहणार नाही, हा सरकारला आमचा निर्वाणीचा इशारा आहे.